नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर कांदा आहे लाल, आवक आहे 46,740 क्विंटलची सोलापूरमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, बाजार भाव कसा निघालाय चला तर बघूया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 4300 रुपये क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.